New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे योद्धा अकॅडमीमार्फत जिल्हास्तरीय संरक्षण स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत एकूण 450 मुलामुलींनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत National High School and Junior College Ichalkaranji च्या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी 14 वर्षे व 17 वर्षे गटातून लाठीकाठी खेळामध्ये आफरीन जावेद नरंदेकर गट 17मध्ये प्रथम क्रमांक, सिमरन बरीश नरंदेकर गट 14मध्ये प्रथम क्रमांक पटकावला. संस्थेचे अध्यक्ष धोंडीलाल शिरगावे, खजिनदार नजीर खलिफा यांच्या हस्ते सर्व मुलींचे व त्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अन्सारी सर, मार्गदर्शक शिक्षक आसिफ पटेल, इम्रान तासगावे, सुफियान पटेल व इतर शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. अन्सारी सरांनी मुलींच्या संरक्षणाची गरजबद्दल माहिती दिली व दुसऱ्या मुलींना देखील ह्या बाबतीत आवाहन केले.